नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या चॅनलचे थंबनेल आणि टायटल जर बघितलेच असेल की रणजित निंबाळकर सर यांची विक्रमी विक्री आणि गौतम भैया काकडे यांची नवीन खरेदी, ती म्हणजे सुंदर. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना हे पाहून तुम्ही सर्व सर्वजण आश्चर्यचकित झाले असेल आणि धक्काच बसले असेल की ग रणजित निंबाळकर सरांनी सुंदरला कस काय विकलं. तर मित्रांनो, अचानक या खरेदीचा आणि विक्रमी विक्रीचा व्यवहार झालेला होता. तर मित्रांनो, आत्ताच कळलं आहे की गौतम भैया काकडे यांनी ही खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो, नक्की सुंदरला सरांनी का विकलं आणि का नाही याचे कारण आपल्याला काही सांगता येणार नाही. पण मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी जबरदस्त अशी विक्रमी विक्री सुंदरची केलेली आहे. तर मित्रांनो, हा व्यवहार कितीला झाला आहे हे काही सांगता येणार नाही, कारण की मित्रांनो, हा व्यवहार अजून उघड झालेला नाही आहे की कितीला झालेला आहे. तर मित्रांनो, जबरदस्त अशी विक्रमी विक्री आणि खरेदी गौतम भैया काकडे यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा मित्रांनो रणजित निंबाळकर सरांचा तुम्हाला हा निर्णय कसा वाटला? तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.